हॅलो मैत्रिणींनो, आज पाहूया आपण बराच काही. आजचा स्वादिष्ट मेनू आहे भात, भाजी, खीर, पापड, कुरडई, पापडी, वडे, भजे आणि चपाती. असा आजचा बेत आहे. तर चला बनवूया आपण पटापट. श्रावण सुरू आहे, देवाला नैवेद्य दाखवायचा आता. म्हटलं आज काहीतरी गोडधोड बनवूया, म्हणून मग बेत केला. हे बघा अशी खीर. खीरीसाठी हे सगळं साहित्य घेतलं आहे. ड्रायफ्रूट्स 10-12 काजू कापून घेतले, तसेच बदाम कापून घ्यायचे. थोडं सुकं खोबरं आपण बारक्या किसणीनं किसून घेतलं, बेदाणे घेतले आणि अर्धी वाटी भात घेतला आहे मी. इंद्रायणी मऊसूद शिजला आहे भात आणि 5-6 इलायची घेतले. थोडंसं पाणी टाकून आपल्याला फिरून घ्यायचं आहे, म्हणजे खीर चांगली घटसर होते. कढई ठेवली आहे, 2 चमच तूप टाकलं आहे, त्याच्यामध्ये बदाम, काजू हे सगळं भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये. बदाम आधी टाकले कारण कडक असते थोडी. बेदाणे टाकले, सुकं खोबरं पण टाकलं आहे. चांगल्या तुपामध्ये परतून घ्यायचं आणि आपण वाटण केलेलं आहे भाताचं, ते वाटण टाकायचं आहे आता आणि लगेच दूध टाकायचं. तर हे मी 1 लिटर दूध घेतलं आहे. आपल्याला जशी खीर बनवायची, आपल्याला किती क्वांटिटी, किती जणांची बनवायची त्यानुसार दूध वापरायचं. आणि अर्धी वाटी साखर टाकली मी. जशी आपल्याला गोड लागते चवीनुसार साखर वापरायची आणि सारखं ढवळत राहायचं जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत, म्हणजे त्याच्यामध्ये भाताच्या गुठल्या होत नाहीत. तर खीर झाली आहे, आता चपात्या पण बनवून घेते मी. चपात्याचं पीठ चांगलं मुरलं की चपात्या एकदम मऊसूत होतात आणि थंड झाल्या तरी त्या मऊच राहतात, लुसलुशीत राहतात. हे बघा अशा मी पटापट चपात्या पण लाटून घेतल्या. आता भाजीसाठी, भजीसाठी आणि वड्यासाठी आपण वाटण वाटून घेऊया. मिरच्या घेतल्या 10-12, कोथिंबीर भरपूर आणि 1 इंच आलं घेतलं आहे, किसून टाकलं आहे. इकडे पीठ भिजून घेऊया भजीसाठी. 1 वाटी हे बेसन पीठ घेतलं आहे मी. त्याच्यामध्ये हळद, जिरं, वाटलेलं हिरव्या मिरचीचं वाटण, थोडंसं पाणी, मीठ हे सगळं टाकून भिजवून घेऊया.
आणि एक गिलकं टाकलं आहे कापून. अशाच गोल गोल बारीक चकत्या कापून टाकायच्या आणि एक चम्मच ओवा टाकला आहे. चांगले हलवून घ्यायचं. आपल्याला वाटलं थोडंसं घटसर आहे तर थोडं पाणी टाकायचं. आपलं मिश्रण मुरते तोपर्यंत आपण दुसरं तळून घेऊया आणि नंतर भजी वडे तळूया. मग कढई ठेवली आहे मी. तुम्ही कोणत्या भागातून बघता व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. पद्धत आवडल्यास सांगा नक्की मला. तुमच्या काही टिप्स असतील तर मला पण शेअर करा. हे बघा, मी अशा कुरडई पापड हे पापड्या तळून घेतले. तुमच्या भागात बनवतात का अशा लाल कलरच्या कलरफुल पापड्या बनवतात का कुरडई पापड्याने? नक्की सांगा मला. हे बघा, अशी भाजीमध्ये 2 चम्मच तेल टाकलं आहे मी. याने भाजी चांगले होतात मऊसूत, म्हणजे कुरकुरीत पण होतात, पण खायला पण टेस्टी लागतात. सोडा कोणाकोणाला आवडत नाही, त्याच्यामुळे मग मी सोडा यूज नाही केला आहे. आणि तेल पण जास्त जाते पोटात सोड्यामुळे, म्हणून मी सोडा टाकला नाही. आणि तेल पण मी जेवढं लागते तेवढंच टाकते कढईमध्ये, जास्त तेल पण टाकत नाही, कारण हे खूप तपून तपून खूप हे होते, फॅटी मटेरियल तयार होते त्याच्यामध्ये आणि ते शरीरासाठी डबल वापरायचं नाही हे तेल असं. त्याच्यामुळे मी जेवढं लागते तेवढंच टाकते. हे रात्री डाळ भिजत घातली होती, मिक्स डाळ आहे ही, मुगाची आहे 1 वाटी आहे आणि 1 वाटी आपली उडदाची डाळ आहे, धुवून घेतली आता. आणि कोथिंबीर, हिरवं वाटण, मीठ टाकलं चवीप्रमाणे. आणि आता मी दळून घेते मिक्सीला. मिक्स डाळीचे वडे करूया आज आपण. हे बघा, लगेच असं थोडं जाडसरच ठेवलं आहे. तुम्ही जर लसूण खात असाल तर लसूण पण टाका नक्की, तुम्हाला चवीला चांगलं लागते. पण मी सध्या खात नाही आहे लसूण श्रावणमुळे. हे आपलं देवासाठी सात्विक भोजन आहे, नैवेद्य दाखवायचं आहे म्हणून. असे कमी गॅसवरच, मीडियम गॅसवरच तळून घ्यायचे वडे.
आणखी एक बॅच तळून दाखवते. हे मी हातावरच केले आहे, प्लास्टिकच्या याच्यावर पण किंवा चाळणीवर पण कसे पण बनवू शकतो आपण. मी हे हातावरच बनवले आहेत म्हणून ते वाकडे तिकडे आले. आणि भात लावला आहे इकडे एका याच्यात कुकरमध्ये. इकडे भाजीचा आता पॅन ठेवला आहे, भाजी करून घेते. तेल टाकलं आहे, जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्ता आणि वाटण घातलं आहे हिरव्या मिरच्याचं, अद्रक, कोथिंबीर आणि हिरवी मिरची चांगलं परतून घ्यायचं तेलामध्ये. हळद टाकली आहे आणि आपला डांगर धुवून टाकायचं आहे, थोडंसं मसाला टाकायचा आणि थोडं पाणी टाकायचं आहे शिजायला, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि झाकण ठेवून चांगलं शिजवायचं आहे. 5-6 मिनटानंतर आणखी एकदा चेक करून हलवून द्यायचं आहे. झाली आपली भाजी पण तयार झाली. इकडे भात पण झाला आहे. हे बघा, मोस्टली शिजली आहे भाजी. आता आपण प्लेट बनवूया. हे बघा, असं मी ताट बनवलं आहे, सगळं घेतलं आहे त्याच्यामध्ये. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाऊन बघा, करून बघा. चला बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you for watching.